वर्गात शिकत आहे. तर या शाळेचा प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ब- कोविडमुळे परिस्थिती सगळ्या पालकांची नाजूक झालेली आहे आणि त्याच्यामुळे ब- पालक जे आहेत ते फी भरू शकत नाही. या परिस्थितीमध्ये इथे ब या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अंजू वेदी मॅडम यांना भेटायला अ, पालक लोक गेले होते. बऱ्याच अ, दोन महिने दोन ते तीन महिन्यापासून ही स्थिती आहे, पण प्रिन्सिपल काही त्यांना भेटत नाहीत. ॲन्युअल फी आणि ट्युशन फी ह्या दोन्हीसाठी अ, या शाळेकडून अडवणूक केली जात आहे आणि मुलांचं ऑनलाईन एज्युकेशन थांबवण्याची धमकी अ, दिली जात आहे. ॲक्च्युली राईट टू एज्युकेशननुसार कुठल्याही मुला मुला मुलींचं विद्यार्थ्यांचं ऑनलाईन एज्युकेशन शाळा बंद करू शकत नाही. ते महाराष्ट्र सरकारचे जे कायदे आहेत त्या कायद्यानुसार ही शाळा अ, त्याचं काहीच कायदे अ, मानत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही सर्व पालक लोक इथे जमलेलो आहेत आणि आम्ही आता ब- ब- परवा दिवशी आमची म्हणजे अ, शिक शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यासोबत सुद्धा भेट आहे. आम्ही शिक्षण राज्यमंत्री अ, बच्चू कडू यांना ब- अ, निवेदन देणार आहोत. त्यांना या शाळेवर कारवाई करण्याची आम्ही त्यांना मागणी करणार आहोत. यासोबतच शिक्षण अधिकारी नवनाथ साबळे आहेत यांनासुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांनाही आम्ही कल्पना देणार आहोत. उद्या आम्ही त्यांना अ, भेटून त्यांनाही निवेदन देणार आहोत. त्यानंतरही शाळेने ही अ, जर अ, शाळेवर कारवाई झाली नाही तर आम्ही परत आंदोलन तीव्र करू.
आपलं नाव?
माझं नाव ताजेश काळे आहे.